हॅलो, नमस्कार. तर आज ब्लॉग करण्याचं कारण म्हणजे उद्या आहे गुढीपाडवा. तर गुढीपाडव्याच्या म्हणजे आता सर्वांनी साफसफाई करायलाच घेतली असेल, तशीच मी सुद्धा करायला घेतली. तर मी सर्वात पहिली स्टार्टिंग किचनपासून केली. तसं मी किचनमधले हे सर्व डब्बे वगैरे ना 4-5 दिवसाआधीच म्हणजे हफ्त्याभर आधी घासून ठेवलेले. त्यामुळे मला जास्त काय बर्डन आलं नाही आणि थोडी थोडी ट्रॉलीमधली भांडी पण घासून ठेवलेली. त्याच्यामुळे मला फक्त आता काय टाईल्स वगैरे पुसून घ्यायच्या होत्या, तर त्या मी आता पुसून घेते. आणि खरं तर आहे ना, हे घरी नसले ना तर मी ना अशी म्हणजे टेबलवर वगैरे चढायला <laughs> बघत नाही, कारण का मी थोडी म्हणजे त्यांच्या अशा भाषेमध्ये उचापती आहे. म्हणजे काय करायला गेली ना एक गोष्ट तर डबल काम करून घेते, स्वतःलाच इजा करून घेते, नाहीतर तोडफोड काहीतरी झालेली असते. त्याच्यामुळे मला ते बोलतात की मी नसताना तू अशी काय उंचावरची कामं करायची नाही, घरी मी असणार तेव्हाच करायचं किंवा कोणाला तरी हाताबरोबर घेऊन कामं करत जा, म्हणजे कोणाला तरी बोलव हाताजवळ, पण असं एकटं नको करत जाऊ. तर तरी पण मी आता करायला घेतले, कारण का मला एवढी आता विश्रांती नाही आहे की हां बाबा कोणतरी येईल किंवा हे येतील आणि मी त्यांच्यासोबत म्हणजे साफसफाई करायला घेईन. आणि मी साफसफाई करताना ना हा बल्ब आहे ना पुसायला घेतला आणि पुसता पुसताना त्याचं पूर्ण ते वरचं ना कवचच माझ्या हातात आलं. मी खूप घाबरली होती. मी बोलली काय झालं काय नाही, आता एक नवीन काम लागलं. तसं पण हे मला ओरडतात, तू काहीतरी उचापत्या करते. तर मला वाटलं आता हा बल्बची मी वाट लावून टाकली, म्हणजे बल्ब आता गेला कामात ना, त्याचे मी दोन तू भाग केले म्हटल्यावर हा काय आता पेटायचा नाही. तरी पण तो पेटला म्हणून माझ्या जीवात जीव आला आणि मला बरं वाटलं जरा. असं काय जास्त बोलत नाही, पण ते मला ओरडतात, असं एकटं करू नको, शॉक लागला असता तर. त्यांनी जास्त म्हणजे ओरडले त्याच्यावरून असते, ते बल्ब खराब केला म्हणून नाही असं. तर म्हणून ते मला बोलतात की तू एकटी करत जाऊ नको कामं, माझ्यासोबत मी म्हणजे मी सोबत राहीन किंवा कोणाला तरी घेत जा हाताबरोबर असं. तर आता माझं सर्व साफसफाई करून झालेलं आहे. आधी मी घासून घेतलं पूर्ण ते एकदम ह्याच्याने स्क्रबने, आणि त्याच्यानंतर मग कपड्याने पुसून काढलं सर्व. आणि मग वरचं सगळं पुसून झाल्याच्यानंतर मी किचन धुवायला घेतलं. आणि किचनमध्ये म्हणजे किचनचं कसं खालचे खालचे टाईल्स आहेत ना ते पाणी ओतून पटकन धुता येतं, आणि वरचे वरचे इथे ना तर पाणी वतता येत नाही, म्हणून ते पुसून घेतलं. आणि आता माझं पूर्ण किचन क्लिनिंग करून झालेलं आहे. तर कसं वाटलं तुम्हाला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुमची पण साफसफाई झाली का गुढीपाडव्याची हे पण मला कमेंट करून नक्की सांगा.
तर आता साफसफाई वगैरे करून घेतली आणि देवपूजा करायला घेतली. तसं पण मी साफसफाई उशिरानंच करायला घेतलेली, कारण का सकाळची बाकीची घरातली कामं असतात ती आटपून अथांगला मी स्कूलला घेऊन गेली आणि त्याच्यानंतर स्कूलवरनं त्याला घेऊन आली. मग मी दुपारी जेवली, हे अथांगला भरवलं आणि मग साफसफाई करायला घेतली. तेव्हा करेपर्यंत मला 6:30 वाजले आणि त्याच्यानंतर मग मी 6:45 7च्या दरम्यान देवपूजा करून घेतली. आणि आता मी चहा ठेवते माझ्यासाठी, कारण का खूप दमायला झालेलं, जाम थकायला झालं उभं राहून कंटिन्युअसली आणि पाय वगैरे असे म्हणजे वळायला लागले, म्हणजे दुखायला लागले जरा, असं आमच्या मालवणी भाषेत वळायला लागले असं बोलतात. तर असं थोडे दुखायला लागलेले पाय, असं काय म्हणजे असं दाबल्या दाबल्यासारखे व्हायला लागले, खेचल्यासारखे. तर मग आता चहा ठेवून मस्तपैकी आता चहा पिऊन घेणार, थोडा वेळ आराम करणार. आणि ह्या शेंगा आहेत ना, त्या आहे ना मला आमच्या बाजूवाल्यांनी दिलेल्या. खरं तर त्यांचे मिस्टर आहेत ना, ते जिथे कामाला आहेत ना, तर तिथे असे म्हणजे झाडं आहेत पालेभाज्यांची, फुलांची, फळांची, तर तिथे असं काय ना काय असतं, तर ते असे घेऊन येतात. तर त्यांनी मला आता त्या शेवग्याच्या शेंगा दिल्या आहेत. आता मी त्याची भाजी ना उद्या करणार, तर त्याचा व्हिडिओ पण येईल आपल्या NRJ Queen या चॅनलवर. आणि त्याच्यानंतर आता चहा वगैरे बनवून झाली. आता चहा घेऊन आहे ना थोडासा नाश्ता करते, म्हणजे बिस्किट खाते आणि मला मोनेको बिस्किट खूप आवडतं चायबरोबर खायला. तर चहा नाश्ता करून झाला आणि थोडा वेळ आराम केली आणि अथांगला घेऊन आहे ना बाहेर आली. तर मी चहा प्यायला बसलेली तेव्हा तर तुम्हाला दिसलंच असेल अथांग घरात कुठेच नव्हता, कारण का दिवाबत्ती करायला मी घेतली, सेफ्टी डोअर ओपन केला तर मग हा जो बाहेर पडतो अथांग, तो 9 शिवाय काही घरात येत नाही, तर तो बाहेर चाळीतच खेळत असतो. मग त्याला घेऊन गेली बाहेर आणि मग दूध पिशवी वगैरे घेऊन आली. आणि येता येता साहेबांचे पराक्रम बघा पुढे.
मम्मा अंडे
काय आहे हे?
अंडे दूध.
वाव, डोनट्स मस्त.
नाही ओ ओ ओ ओ हा ओ
काय काय ओ आहे? <laughs> डोनट नाही आहे ते, ओ आहे ओ.
नाही ते.
चला तर हे चॉकलेट आहे ते डोनट्स. तर अथांगला आता दिलं मी आणून आणि ॲक्च्युली आम्ही दोघं आता बाहेर गेलेलो ना तेव्हा घेऊन आलो. तर त्याचे खूप नखरे असतात, केक कट करायचं आहे असं तसं, तर त्याने जरा ॲक्टिंग करून दाखवले त्याच्यात. आणि आता व्हॉइस ओव्हर करताना आपण मस्ती करतोय.
तर एक काम संपलं नाही तर दुसरं काम सुरू. आणि किचनमधली ते साफसफाई झाली, आता हॉलमधली साफसफाई बाकी आहे. आणि म्हणजे वरच्यावर आहे ना साफसफाई करतच असते, त्याच्यामुळे जास्त काही धुवून नाही आहे. तर टाईल्सवरनं वगैरे झाडू फिरवून घेतली. परत भिंतीवरून फिरवताना मी जरा हळू फिरवते, कारण काय ना तो कलर आहे ना खराब झाला आहे आणि तो कलर आम्हाला करायचा आहे. तर गेले 5-6 महिने आम्ही विचार करतो, परवा करू, उद्या करू, पुढच्या महिन्यात करू, असं चाललं आहे. कारण का कलर करायचं बोललं तर सगळी शिफ्टिंग करायला लागणार, तर ह्यांना तसा वेळ नाही आहे, त्याच्यामुळे ते आमचं काम आहे ना तसंच पेंडिंग राहिलं आहे. तर म्हणून मी हळूहळू करते, म्हणजे भिंतीवरनं झाडू वगैरे फिरवते हळूहळू. आणि ते मी साफसफाई करता करता माझे थोडे नखरे पण चालू आहेत. प्रत्येक व्यक्तीने ना आयुष्यात स्वतःवर जास्त प्रमाणात प्रेम करावं आणि नंतर इतरांवर. तर माझं तरी स्वतःवर खूप जास्त प्रमाणात प्रेम आहे आणि ते असं मी व्यक्त करत असते सारखं आरशात बघून बघून स्वतःवर. आणि माझी मम्मी तर लहानपणी मला बोलायची, थांब मी आरशाला ना आता कागद चिटकवून ठेवून देते पेपर, जेणेकरून तू सारखी अशी स्वतःला बघणार नाही आरशात, अशी मुद्दाहून माझी थट्टा करायची. तर आता मी पडदा धुवायला घेतला आहे किचनचा आणि दाराची ना तोरणं धुवायला घेतली आहेत. हा पडदा धुवायला काढला आहे आणि हे तोरण आणि हे दरवाजाला लावलेले आहेत ना तोरण होते, तर ते तर धुवायला काढलेच आहे. आणि हा आहे ना मी धुतलेला पडदा चांगला लावलेला आणि हा ना खूप छान पडदा होता, मला खूप आवडायचा हा पडदा. पण ह्याचा प्रॉब्लेम काय झाला माहिती आहे, ते ना मी जेव्हा ह्याला धुवायला टाकलं ना तेव्हा मी डायरेक्ट ह्याच्यावर आहे ना, आता थांब थांब बाबू थांब ना जरा, तर ह्याच्यावर आहे ना मी डायरेक्ट कम्फर्टचे कम्फर्ट आहेत ना ते वतलेले लिक्विड, म्हणजे ह्याला पाणी पण लागलं नव्हतं आणि मी डायरेक्ट त्याच्यावर वतलं, त्याचे डाग पडले कम्फर्टचे. म्हणजे थोडा तरी ओला केला ना, म्हणजे काही कपडा थोडा ओला केला आणि त्याच्यावर कम्फर्ट टाकलं ना तर काय प्रॉब्लेम नाही, पण असं सुक्या कपड्यावर टाकायचं नाही कम्फर्ट. मी चुकी केली, तुम्ही करू नका. मी चांगला एवढा भारीतला एकदम छान पडदा आहे ना मी खराब करून टाकला त्याच्यामुळे, आणि ते डाग आहे ना जातच नाही आहे. मी खूप आलं लिक्विड वगैरे खूप काय काय यूज करून बघितलं आणि घासलं पण खूप, ते घासल्यामुळे ना इथे सगळं फाटल्यासारखं पण झालं आहे. मी जी चुकी केली ते तुम्ही करू नका. आता साफसफाई करण्याच्या नादात आपण पटकन घाई गडबडीत काय करतो कळत नाही कधी कधी. तर आजचं आमचं जेवण आहे हे. मी भुर्जी बनवली, आज शुक्रवार होता आणि भुर्जी बनवली, चपाती आणि काकडी आणि ही पिठी बनवली कुळदाची. तर कोणाकोणाला ही कुळदाची पिठी माहिती त्याने कमेंट करून मला नक्की सांगा. आमच्याकडे स्पेशल डिश आहे ती, प्रत्येक वाराला वगैरे ती असतेच असते. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते, भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.